पानवण तालुका माण इथं जातीवाचक शिवीगाळ आणि मारहाण प्रकरणी आरोपींना अटक. माण तालुक्यातील पानवण इथं झालेल्या जातीवाचक शिवीगाळ आणि मारहाणीच्या घटनेप्रकरणी म्हसवड पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपींना अटक केली आहे. या प्रकरणात गुन्हा रजिस्टर नंबर अडुसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा व भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचा तपशील: चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात ते पावणे आठ वाजेच्या दरम्यान भोजलिंग धाब्यावर फिर्यादी भोजलिंग महादेव तुपे, वयवर्ष तेवीस, राहणार पानवण व त्यांचे मित्र जेवणासाठी गेले होते. त्यावेळी आरोपी विजय छबू चव्हाण, अनिल लक्ष्मण चव्हाण आणि त्यांच्या इतर साथीदारांनी फिर्यादी आणि त्यांचे मित्र राहुल राजू तुपे यांना जातीवाचक शिवीगाळ करत काठी व कुऱ्हाडीने गंभीर मारहाण केली. यात राहुल तुपे यांच्या डोक्याला आणि पायाला गंभीर दुखापत झाली असून फिर्यादीच्या उजव्या पायासह पाठीला आणि डाव्या हाताला मार लागलेला आहे. पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे पाच वाजता गुन्हा दाखल झाला. तपासाअंती सोळा मार्च रोजी आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यांना वडूज न्यायालयात हजर केले असता चार दिवसांची पोलीस कोठडी मंजूर करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे करत आहेत. त्यांनी सांगितलंय की हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्यानं पोलिसांनी तातडीनं कारवाई करून आरोपींना अटक केली आहे. पुढील तपास सुरू आहे. vision चोवीस तास न्यूज, संपादक अहमद मुल्ला, म्हसवड.